नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
संत शिरोमणी जगद्गुरु श्री संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. कल्याण पश्चिम येथील जय सेवालाल रिक्षा चालक ग्रुप व समस्त गोर बंजारा समाज तर्फे संत सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. संत शिरोमणी जगद्गुरु श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. पालखीची मिरवणूक काढण्यात आली व यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शुभम राठोड, संभाजी जाधव, अरुण तन्वर, ज्ञानेश्वर राठोड, गोकुल पवार, सुपडू राठोड, दयामामा, संजय राठोड, साहेबराव राठोड, अनिल राठोड, प्रकाश पवार, विजय पवार आणि अदर कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मॅडम, कल्याणमध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही 8 ते 9 वर्षापासून सेवालाल महाराज जयंती साजरी करत आहोत. ही आमची 285वी जयंती होती. साधारणतः साई चौक ते देवळेकर ग्राउंड आम्ही रॅली आणतो. त्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम असतात, भंडारा असतो, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही सालाबादाप्रमाणे करत असतो.
अच्छा, बरं, त्यासाठी कोणाकोणाचं सहकार्य लाभलं तुम्हाला?
आम्हाला मॅडम संपूर्ण रिक्षा चालक ग्रुप, ज्याला आम्ही जय सेवालाल रिक्षा चालक ग्रुप म्हणतो, आणि समस्त बंजारा बांधव यांचं आम्हाला सहकार्य करा.
बरं, ह्या कार्यक्रमाला साधारणतः किती जणांनी सहभाग घेतला होता असं तुम्हाला वाटतं?
याच्यात टोटल रिक्षावाले मॅडम, साधारणतः एक कमिटी आहे, त्याच्यात आम्ही 10-15 रिक्षावाले असतो. ते 10-15 रिक्षावाले जेवढे इथं आम्ही जमलेले होतो, त्यांचं दरवर्षी सहकार्य असतं.
नाही नाही, एकूण
उपस्थिती सर्व साधारणतः मॅडम 3000 लोकांची उपस्थिती होती.
3000 जणांनी यामध्ये सहभाग
सहभाग. आजपर्यंत आमच्याकडे कुठल्याही प्रकारची संस्था नव्हती, पण याच्या पुढे आम्ही संस्थेचं नियोजन झालं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.